लग्न म्हणजे काय? दोन माणसांचं एकत्र येणं. हो, पण मला वाटतं हे अर्ध्याहूनही कमी सत्य आहे. एक कल्पना करा, दोन वेगवेगळ्या नद्या आहेत, त्या वाहत येत आहेत आपापल्या गतीने आणि मग त्या एकत्र मिळतात. आपण त्याला संगम म्हणतो. सुरुवातीला तिथे थोडी खळबळ असते, प्रवाह एकमेकांना धडकतात. लग्नानंतर दोन कुटुंबांचं नातंही काहीसं असंच असतं. तर आज आपण याच संगमाबद्दल सखोल बोलणार आहोत. विवाहानंतर दोन्ही कुटुंबांनी नेमकी कोणती भूमिका निभावली पाहिजे आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाचा.
आणि ही संगमची कल्पना खूपच सुंदर आहे.
आहे ना?
हो, कारण ती नात्याचा वास्तव दाखवते. विद्यानंद यांच्या मते लग्न हे दोन व्यक्तींमधलं नातं नाहीच, ते आहे दोन कुटुंब संस्कृतींमधलं नातं.
बरोबर.
आणि ह्या नात्याचा पाया प्रेम आणि विश्वास तर आहेच, पण त्याची इमारत ती भक्कम करण्यासाठी दोन्ही कुटुंबांच्या समजूतदारपणाचे दगड लागतात.
चला तर मग याच इमारतीचा पायापासून सुरुवात करूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा दगड म्हणजे स्वीकार आणि समानता. लेखनात म्हटले की नव्या नात्याचा स्वीकार आणि आदर हवा. पण हा स्वीकार म्हणजे काय? फक्त औपचारिकपणे आमची सून किंवा आमचे जावई म्हणणं, की यामागे काहीतरी अधिक खोल अर्थ आहे?
खूप छान प्रश्न आहे. हा केवळ औपचारिक स्वीकार नाहीये, ही एक मानसिक तयारी आहे. म्हणजे तुम्ही फक्त एका व्यक्तीला नाही, तर तिच्यासोबत आलेल्या तिच्या संपूर्ण जगाला स्वीकारता.
तिच्या सवयी, तिचे विचार.
अगदी, तिचे संस्कार, या सगळ्यांना जागा देणं. साधं उदाहरण घ्या, एका कुटुंबात सकाळी लवकर उठायची सवय असेल तर दुसऱ्या कुटुंबात रात्री उशिरापर्यंत जागण्याची.
हम्म.
इथे आमचंच बरोबर म्हणण्याऐवजी ठीक आहे, त्यांची पद्धत वेगळी आहे हे समजून घेणं म्हणजे खरा स्वीकार.
हम्म. विद्यानंद म्हणतात की जे कुटुंब लवचिक असतं तेच मजबूत राहतं. हे पटतंय. पण या स्वीकाराला समानतेची जोड दिली आहे. म्हणजे सून आणि जावई यांना समान वागणूक देणं. आता हे ऐकायला खूप आदर्श वाटतं, पण खरं सांगायचं तर आपल्या समाजात हे घडतं का?
तुम्ही अगदी नाजूक पण महत्वाच्या मुद्द्याला हात घातलाय.
हां.
आणि लेखकही हे वास्तव नाकारत नाहीत. ते म्हणतात की पक्षपात हा नात्याला लागलेल्या वाळवीसारखा आहे.
अच्छा.
नकळतपणे नातं पोखरतो.
बरोबर.
समानता म्हणजे काय? जर जावई घरी आला की त्याच्या आवडीचे पदार्थ बनत असतील, तर सुनेच्या आईवडिलांनीही तिच्या नवऱ्याच्या आवडीनिवडी जपायला हव्यात.
आणि याच्या उलटही.
अगदी. आणि याच्या उलटही तितकंच खरंय. जर सुनेने सासरच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावावी अशी अपेक्षा असेल, तर जावयानेही सासूरवाडीच्या सुखदुःखात तितकंच सामील झालं पाहिजे.
अपेक्षा आणि आदर दोन्ही बाजूंनी समान हवा.
हो, जेव्हा ही समानता नसते तेव्हाच कुठेतरी आपले आणि परके हा भेद सुरू होतो.
आणि आधुनिकता यातला संघर्ष उभा राहतो. म्हणजे एका कुटुंबाला वाटतं की सुनेनं पारंपरिक पद्धतीनेच वागावं, तर तिला कदाचित ते पटत नसेल. अशावेळी ताळमेळ कसा साधायचा?
इथेच सुवर्णमध्य साधण्याची कला येते.
विद्यानंद यांच्या लेखनात एक छान कल्पना मांडलीय. ते म्हणतात, परंपरा जपा पण आधुनिकतेची कास सोडू नका.
हम्म, याचा अर्थ काय?
समजा घरात सत्यनारायणाची पूजा आहे. ही परंपरा झाली. सुनेला कदाचित पूजेतले सगळे विधी माहीत नसतील. अशा वेळी तिला टोमणे मारण्याऐवजी प्रेमाने समजावून सांगणं, तिला सामील करून घेणं.
ही झाली परंपरा जपणं.
बरोबर. आणि त्याच वेळी जर ती म्हणत असेल की तिला ऑफिसच्या कामामुळे पूर्ण दिवस सुट्टी नाही घेता येणार, तर तिची अडचण समजून घेणं. ही झाली आधुनिकतेची जाण.
म्हणजे हट्टाने काहीच साध्य होत नाही.
काहीच नाही, फक्त नात्यात कटुता येते.
म्हणजे पाया भक्कम करण्यासाठी स्वीकार, समानता आणि समतोल हे तीन स्तंभ महत्वाचे आहेत. पण अनेकदा काय होतं, कुटुंबांना वाटतं की आम्ही काळजीपोटी काही गोष्टी करतोय, पण ते त्या जोडप्यासाठी हस्तक्षेप ठरतं. ही स्वातंत्र्याची रेषा खूपच धूसर आहे, नाही का?
हो, अगदी. आणि लेखनात वैयक्तिक स्वातंत्र्यावर विश्वास ठेवण्याबद्दल सांगितलं आहे.
पण हे स्वातंत्र्य नेमकं कसं असावं?
ही स्वातंत्र्याची कल्पना खूप गैरसमज करून देणारी आहे. याचा अर्थ जोडप्याला पूर्णपणे एकटं सोडून देणं असं अजिबात नाही.
अच्छा.
उलट त्यांना चुका करू देण्याचं स्वातंत्र्य देणं, त्यांना त्यांचे निर्णय स्वतः घेऊ देणं. विद्यानंद म्हणतात, कुटुंबाची भूमिका सल्लागाराची असावी, व्यवस्थापकाची नाही.
व्यवस्थापकाची नाही?
नाही. म्हणजे जोडप्याला कुठे फिरायला जायचंय, घरात कोणती वस्तू घ्यायची आहे, हे त्यांचे निर्णय आहेत. तुम्ही तुमचा अनुभव सांगू शकता, पर्याय देऊ शकता, पण अंतिम निर्णय त्यांच्यावरच सोडायला हवा.
थांबा, म्हणजे स्वातंत्र्य देणं आणि हस्तक्षेप न करणं यात फरक आहे. मला वाटलं होतं दोन्ही एकच आहेत. हा मुद्दा जरा नीट समजावून सांगाल का?
हो, यात सूक्ष्म पण खूप महत्वाचा फरक आहे. स्वातंत्र्य हे मोठ्या निर्णयांबद्दल आहे, जसं की करिअर घेणं, घर घेणं किंवा कुटुंब नियोजन.
ओके.
तर हस्तक्षेप हा रोजच्या दैनंदिन गोष्टींमध्ये असतो. आज काय भाजी केली, पैसे कुठे खर्च केले, त्यांच्या घरी का गेलात.
हम्म, रोजच्या जगण्यातल्या गोष्टी.
हो, याला अति हस्तक्षेप म्हणतात. लेखकाच्या मते काळजी आणि हस्तक्षेप यातली रेषा तेव्हा ओलांडली जाते जेव्हा तुमचे प्रश्न माहितीसाठी नसतात, तर नियंत्रण ठेवण्यासाठी असतात.
आणि स्वावलंबन म्हणजे?
स्वावलंबन म्हणजे त्यांना त्यांचं घर, त्यांचं आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू देणं. सल्ला नक्की द्या, पण तो लादू नका. या संतुलनामुळेच नातेसंबंध सुजाण बनतात.
सुजाण याचा रोजच्या जगण्यातला अर्थ काय?
सुजाण नाते म्हणजे असं नातं जिथे न बोलताही एकमेकांच्या गरजा समजतात, जिथे टीका करण्याऐवजी आधार दिला जातो.
एखादं उदाहरण?
समजा सून ऑफिसमधून दमून आली आहे. हे पाहून सासूने तिला विचारलं, आज जेवण बाहेरून मागवूया का?
हम्म.
तू खूप थकलेली दिसतेस. ही झाली सुजानता.
हम्म.
समजलं.
किंवा जावयाची आर्थिक परिस्थिती सध्या चांगली नाही हे ओळखून सासरच्या लोकांनी त्याच्यावर महागड्या भेटवस्तू घेण्यासाठी दबाव न टाकणं ही सुद्धा सुजाणता आहे.
आणि याच स्वातंत्र्याचा आणि हस्तक्षेपाचा सर्वात मोठा कस लागतो तो आर्थिक बाबतीत. पैसा हा विषय नात्यांमध्ये खूप नाजूक असतो.
अगदी.
लेखनात म्हटलंय, आर्थिक प्रश्नांमध्ये सहकार्य असावा पण दबाव नसावा. याचं एक व्यावहारिक उदाहरण काय असेल?
नक्कीच. समजा नवीन जोडप्याला घर घ्यायचंय आणि त्यांच्याकडे पैशांची थोडी कमतरता आहे. आता दोन्ही कुटुंबांनी पुढे येऊन मदत करणं हे झालं सहकार्य.
ही चांगली गोष्ट आहे.
हो, खूप चांगली गोष्ट आहे. पण जर मदत करताना अटी घातल्या गेल्या, जसं की आम्ही पैसे देतो पण घर आमच्या घराजवळच घ्यावं लागेल,
किंवा इंटेरियर आमच्या पसंतीने करा.
बरोबर, तर ते सहकार्य राहत नाही, तो दबाव बनतो. मदत ही कधीही नियंत्रणाचं साधन बनू नये.
हे सगळं ऐकल्यावर मला असं वाटते की या सगळ्या व्यावहारिक गोष्टींच्या मुळाशी एकच गोष्ट आहे, संवाद आणि भावनिक समजूतदारपणा.
अगदी बरोबर. तुम्ही या चर्चेच्या गाभ्यापर्यंत पोहोचला आहात. संवाद हाच तो पूल आहे जो दोन कुटुंबांना जोडतो.
हम्म पण इथे एक गंमत आहे. विद्यानंद यांच्या लेखनातील एक महत्वाचा मुद्दा असा आहे की बहुतेकदा संवाद काय बोलावे यामुळे नाही, तर कोणी बोलावे या गोंधळामुळे तुटतो.
अच्छा.
म्हणजे?
दोन्ही कुटुंबांना वाटतं की जे काही बोलायचं आहे ते फक्त मुलामुलीने एकमेकांना सांगावं. त्यामुळे गैरसमज वाढत जातात. कधीतरी दोन्ही कुटुंबांच्या मोठ्या माणसांनी एकत्र बसून चहा पिता पिता काही गोष्टी मोकळेपणाने बोलल्या पाहिजेत.
पण यातही एक पथ्य पाळायला हवं नाही का?
हो, ते म्हणजे नियमित संवाद पण मर्यादित हस्तक्षेप.
संबंध ताजे ठेवा पण ढवळाढवळ करू नका.
अगदी.
आणि या संवादाला भावनिक आधाराची जोड नसेल तर तो संवादही पोकळ ठरू शकतो. लग्न झाल्यावर जोडप्यावर अनेक प्रकारचा ताण असतो.
हो, करिअर, नवीन जबाबदाऱ्या.
अशावेळी कुटुंबाची भूमिका काय असावी?
अशा वेळी कुटुंबाने सपोर्ट सिस्टीम बनायला हवं. टीका करणारे किंवा सतत सल्ले देणारे नकोत, तर त्यांचं म्हणणं ऐकून घेणारे हवेत. विचार करा, आपण एखादं लहान रोप लावतो, त्याला खत पाणी घालतो.
त्याला आधार देतो.
बरोबर. पण ते कसं वाढावं हे आपण ठरवत नाही. ते रोप स्वतः वाढतं. कुटुंबांनी त्या जोडप्यासाठी असाच आधार बनायला हवा. त्यांच्या अडचणीच्या काळात काळजी करू नका, आम्ही आहोत, हा एक विश्वास देणारा शब्दही खूप असतो.
आणि अनावश्यक टीका.
हो, अनावश्यक टीका किंवा सततची तुलना, जसं की आमच्या वेळेस असं नव्हतं, हे शब्द नात्यात कायमचा तणाव निर्माण करतात. भावनिक पाठबळ म्हणजे त्यांच्या निर्णयावर विश्वास ठेवणं.
आणि ते चुकले तरी त्यांच्या पाठीशी उभं राहणं.
अगदी.
वा, म्हणजे आपण सुरुवात केली होती दोन नद्यांच्या संगमापासून आणि आता आपण त्या संगमातून तयार झालेल्या एका शांत, खोल प्रवाहापर्यंत पोचलो आहोत. या सगळ्या चर्चेचा सार काय सांगता येईल?
सार हाच आहे की लग्न हे केवळ एक सामाजिक बंधन नाही, ती एक भावनिक गुंतवणूक आहे ज्यात दोन्ही कुटुंबांचा सहभाग असतो. जेव्हा कुटुंबे स्वीकार, समानता, स्वातंत्र्य, संवाद आणि भावनिक आधार या मूल्यांना जपतात, तेव्हा जोडप्याचे आयुष्य आपोआपच सुंदर आणि समृद्ध होतं.
हम्म.
विद्यानंद यांच्या लेखनातील अंतिम संदेश खूप महत्वाचा आहे. ते म्हणतात की विवाह ही केवळ एक घटना नाही, तर ती संपूर्ण कुटुंबाच्या सहकार्याने फुलणारी एक सुंदर प्रवास यात्रा आहे.
कुटुंबाची भूमिका नियम घालण्याची नाही?
नाही, तर साथ, सल्ला आणि सकारात्मक वातावरण देण्याची आहे. जेव्हा दोन्ही कुटुंब एक आधारस्तंभ म्हणून उभी राहतात, तेव्हा त्या नव्या घराचा पाया आपोआप मजबूत होतो.
आणि तो संगम खऱ्या अर्थाने सुंदर होतो. खरंच खूपच सखोल आणि विचार करायला लावणारी ही चर्चा झाली. आज आपण पाहिलं की दोन कुटुंब कशी एका नात्याला घडवू किंवा बिघडवू शकतात. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या लेखनात दोन्ही कुटुंबांच्या जबाबदाऱ्यांबद्दल सांगितलं आहे, पण जर एक कुटुंब या मूल्यांचं पालन करत असेल आणि दुसरं कुटुंब करत नसेल, तर अशा परिस्थितीत जोडप्याने संवाद आणि परस्पर आदराच्या याच तत्वांचा वापर करून तो असमतोल कसा साधावा?